छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदेंच्या सेनेचा सामना रंगलाय. चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे अशी लढत होणार आहे. ठाकरे गटावर टीका करताना संजय शिरसाट यांची जीभ घसरली आणि भुमरे, सावेंसह महिला पदाधिकाऱ्यांसमोर शिरसाट यांनी आक्षेपार्ह असे शब्द बोलले. खैरेंच्या रॅलीत पडून युवराजांच्या पायाला जखम झाल्याचं म्हणत आदित्य ठाकरेंना टोला लगावला.
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. खैरेची काल मिरवणूक निघाली, मी पाहिली काल ती मिरवणूक. काही लोक मला अशा त्या लाईव्ह चालतं ना आजकाल, तर मोबाईलचा जमाना, लाईव्ह मध्ये दिसत होते. अनेक वेगवेगळे चेहरे मला पाहायला मिळाले जे कधी मी हे गेल्या चाळीस वर्षात पाहिले नाही, ते चेहरे मला काल त्या रॅलीमध्ये दिसले होते. आणि मग मनाला असं एक दुःख होत होतं की ही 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 कसली रॅली? जय भवानी जय शिवाजीच्या नावाने जर निघायची आमची रॅली ती कुठे गेली? अरे गर्व सकाव हिंदू म्हणणाऱ्याची रॅली कुठे गेली? सगळं दिसायला लागले त्याच्यात. काय चाललंय काय मला हे कळालंच नाही. निष्ठावान कार्यकर्ता असावा. आमच्याकडे मुसलमान बांधव आहेत, ते आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात. वेळेनुसार बदलणारी अवलाद आमच्याकडे नको, आम्हाला ती पाहिजे पण नाही. लाचारी कशासाठी? म्हणून अनेक वेळेला एकदा तर मुख्यमंत्री साहेबांनी घोषणाच केलेली आहे, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. जीभ घसरलीच्या आयला पुन्हा टीव्ही वाले काही म्हणतील. एक आपलं ध्येय आहे, आपलं धोरण आहे. आपण जे करणार आहोत ते मनापासून करणार आहोत, आणि जे मनापासून करत नाही त्याची हालत काय होती कालच्या रॅलीमध्ये तुम्हाला माहित नाही काय काय घडलेलं आहे. तो जर रथ काढला तर रथ, त्या रथमध्ये लय जण होते मान्यवर, खाली तिथे एक जण पडलं, फळी फळीमधून पडलेलं आहे. तुम्हाला माहित नाही, ही बातमी आणखीन बाहेर आलेली नाही. जे महाराष्ट्राचं नेतृत्व करायला निघाले त्यात आत पडलं आणि आज सगळे कार्यक्रम त्याचे कॅन्सल झाले. पायाला मार लागलाय म्हणून, पायाला मार लागलाय म्हणून सगळे आजचे कार्यक्रम त्यांचे कॅन्सल आहेत. युवा नेतृत्व, अरे या लोकांनी अंगा पाठ्यावर सगळे काठ्या काठ्या लाठ्या खाल्ल्या, ते आजही दणकावून उभे आहेत. तुम्हाला पायाला मार लागला तर तुमचे कार्यक्रम कॅन्सल होते. वा रे वा शिवसैनिक.
तिथून गेला शिरीष बोराळकर ते सोडून. तर आज जे काय कार्यक्रम होते maharashtra त सगळे कॅन्सल झाले. युवराजांच्या पायाला मार लागलेला आहे आणि हे आमच्या बरोबर लढणार आहेत. दुसरे एक जे बोलणार होते ते एकमेकाच्या हाताला हात धरून खाली उतरतानाचा फोटो तुम्ही पेपरला पाहिलेला आहे. पकडून ठेवतायत, पकडून, पळू नकोस. परंतु तुम्हाला आणखीन सांगतो, ही निवडणूक जसजशी रंगात येईल त्या टायमाला अनेक.